जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव पाहूया सविस्तरपणे. आवक एकूण सत्तावीस हजार तीनशे शेहेचाळीस पिशव्यांची म्हणजेच एकशे पस पस्तीस ट्रकची झाली. महाराष्ट्रातील चा ऐंशी ट्रकची आवक झाली. त्याला बाजारभाव चांगल्या प्रतीच्या कांद्याला नऊशे पन्नास रुपये ते एक हजार रुपये, त्या खालोखाल आठशे पन्नास ते नऊशे रुपये, मोक्कल साईज आठशे ते आठशे पन्नास रुपये, मीडियम साईज सातशे ते सातशे पन्नास रुपये, गोल्टा सहाशे पन्नास ते सातशे रुपये, गोल्टी पाचशे पन्नास ते सहाशे रुपये. सरासरी बाजारभाव दोनशे ते सातशे रुपये याप्रमाणे मिळाला. स्थानिक कर्नाटकमधील कांद्याला पंचावन्न ट्रकची आवक झाली, त्याला बाजारभाव सरासरी तीनशे ते आठशे रुपये याप्रमाणे मिळाला. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.